म्हणतात अंगद हे उत्तर आहे बरेच जणांनी प्रयत्न केला गोवा त्यांना सांगितलं चुकीच आहे खरं ते खरं मान्य करणारा शाही संदीप मोरे गोवा आहे मला पण कमी समजू नका गोवा ही पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये आहे गुवा तुम्ही आमोशा पूर्वीचे गोवा दोन वर्ष दो दो झाली सलग कार्यक्रम का करताय छान उत्तम आहे परंतु सन्मान्य किशोरजी धनावडे गोवा या ठिकाणी असतील उत्तर तुम्हाला बाहेरून फिरून चुकीचं उत्तर आहे अगत हा वानराचं नाव आहे परंतु गोवा हे उत्तर चुकीचं आहे तुमच्या प्रश्नाशी तुमचा मला प्रश्न दिलं प्रश्नपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे जेव्हा अंगत नाव दिलं ना खुट बनलं गोवा आता वानर काय करतो मला गोवाशी कशी दिलो वानर अंगत नावाचा वानर ज्या वेळा मर्थ राजा त्याला शिकायला जायचं असतो चालून चालून आणि वेळेला त्याच्या पायामध्ये काका दुखतो तेव्हा बेशुद्ध पडलो त्याला माहिती आहे की अंगद नावाचा वादळ हा झाडावरती बसलेला आहे खरे तो राजा बेशुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगद नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात पुटतो कसा तो ऐका तुला खूप मरता हा कसला मध्ये विषय पाहिजे अनेक अरे मरता हा कसला मध्ये बसला गेला झोपून स्वप्नी गुंतला गेला झोपून स्वप्नी गुंत पाहून <önemli Adult encore> <ales whole wordiskie> <unlimited sensation>

ಬದಲಾ ಆಗ ಬದಲಾ ಸತ್ಯದ ಗುರುವಿಗೆ ಬದಲಾ ಮೂರ್ತ ಸಾತ್ವದ ಗುರುವಿಗೆ ಬದಲಾ ಏಳ ಜಪೂನ ತೆನ್ನಿ ಗುಡಲ ಏಳ ಜಪೂನ ಸೊಕ್ಕಿ ಗುಡಲ ಆ ಕೌನನೇ ಬದಲಾ ಗುರುವಿಗೆ ಬದಲಾ ಜಗದ ಕಮಲದ ಗುಡಲ ಆ ಕೌನನೇ ಬದಲಾ ಗುಡಲ

पैकी आता माझ्याकडे काय हत्या का त्याचा पाजवले येईल ज्येष्ठाचा महिना बघा छान जर पैकी पाजवला पाजवला नाही वर्षभर चालवतो एवढा ह्याचा मोठा हत्या नाही म्हणून फारवाला ज्येष्ठाचा जेश्ट महिना तुझी कोयती ही पोथटली

ಎಲ್ಲಾ ದೈವತಾ ಪರಿವಾರವು ತುಳಿ ಕೈ ಗೋಪಕದಿ ದೈವತಾ ಪರಿವಾರವು ತುಳಿ ಕೈ ಗೋಪಕದಿ ನಕಪಹಾನ देऊ ಮಲಾ ಕಷ್ಟಪಹಾನ देऊ ಮಲಾ ಕರಾ ಭಿನ್ನದಿ ಹಟಲಿ ನಕಪಹಾನ देऊ ಮಲಾ ಕರಾ ಭಿನ್ನದಿ ಹಟಲಿ मी मला केला तर गोवा तू काही जा तू कर वाटे बदनाम करशील आणि केलेले पाप तू कधी विसरशील आणि आज यारानाथ चौकी बाई के वाली घरी काल रात्री या आंटीची जेव्हा घंटी वाजवली बघा देव देवतांचा मान नाही राखला

बाबाजी पखला हा बाबाजी माथेला अरे बाई का ठिकानी हात दुबला बाई का ठिकानी हात दुबला याने बाईवर हात टाकला काय ठिकाणी हात दुबला याने बाईवर हात टाकला हात

दोहा में कंगला, सुरमी दोहा में कंगला, याने बाई वाला हाथ कंगला, आजे भी सांगे हाथ कंगला, याने बाई वाला हाथ कंगला, आजे माने हाथ कंगला, याने बाई वाला हाथ कंगला, आजे भी सांगे हाथ कंगला, याने बाई वाला हाथ कंगला, आजे में दंगा, भाई रखला, दिलाया ने बस बाबा हाथ में बाराती चले 갔ला बाराती चले 갔ला माता बापाजी मांगलला माता बापाजी मांगलला रे मैई पाणी आजूला रे बाई वारा हात धकला आयला ठिकाणे आजूला रे बाई वारा हात धकला आयला ठिकाणे आजूला रे बाई वारा हात धकला शिवट शिवट देऊ का बघा आता भात लावणी झालं ना गावाला भात गा। लावली एक काल्पनिक हा काल्पनिक हा आता आम्ही मामाकडे गेलो आम्ही गावी जातो ना फोडणीला नांगर नका होता पण माझा दोन बैल होतो दोन बैल पण त्यातला एक बैल बसायला लागला शेवटी मी मामाच्या पाया फोडलो पाया फोडलो पाया फोडलो मामा म्हणतो तुझा बैल दे दो मामा बोलतो भाज्या घेऊन जा आणि तो बैल जो आणला हो। ना मी आणला तो पण बिनकानी बिनकानी म्हणून विषय कसा आणलाय बघा भीम आवडी ना बाई अरे कशी शेती करू दादा मजेशीर मजेशीर मला आठला एक दमाचा असेल नांद घरी शेती कशी करू दादा